नमस्कार मित्र हो, Brain Batti पेटवणाऱ्या या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. मी रवी भिसे. मित्रांनो, अलीकडच्या काळात सायबर फ्रॉड किंवा ऑनलाईन फ्रॉड असं बरंच ऐकलं असेल तुम्ही. तुमच्या आजूबाजूला, पाहुण्यांमध्ये किंवा तुमच्या रिलेशनमध्ये कुणाला कुणाला तरी फसवल्याच्या अनेक घटना ऐकल्या असतील तुम्ही. ही फसवणूक होते कशी, कुठून होते? आपल्याला पैशालाच नाही, आपल्या बँकेतले अलगद पैसे काढून घेतले जातातच, पण त्यासोबतच अनेक प्रकार आहेत जिथं तुम्हा आम्हाला गंडवलं जातंय, फसवलं जातंय. हे होतं कुठून, कसं होतं, अशा अनेक घटना घेऊन माझ्यासोबत आज आहेत केतन अत्रे सर, जे ट्रान्सिडेंटल टेक्नॉलॉजीचे फाउंडर आहेत, ओनर आहेत, मालक आहेत. त्यांच्यासोबत आज गप्पा मारणार आहोत. हे फ्रॉड होतात कसे, या काय घटना आहेत, कशा पद्धतीनं तुम्हा आम्हाला सहजरित्या फसवलं जातंय. सर, स्वागत आहे तुमचं या Brain Batti कार्यक्रमात.
नमस्कार.
अं, तुमची थोडक्यात ओळख सांगा.
माझं नाव डॉक्टर केतन अत्रे. मी सिक्युरिटी आणि इंटेलिजन्स प्रोफेशनल आहे आणि दोन हजार दहापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. अं, माझं सगळं शिक्षण, वर्किंग हे लंडन you केला झालं आणि दोन हजार पंधरापासून मी इंडियामध्ये आहे. तर सिक्युरिटी, ट्रेनिंग्स, अवेअरनेस आणि इन्व्हेस्टिगेशन या क्षेत्रामध्ये आम्ही ॲक्टिव्हली काम करतो.
ओके, सुरुवात कशी झाली या कामाची? कारण आता अलीकडच्या काळात खूप फ्रॉड वाढले. आता आम्हाला फक्त पैशांची देवाणघेवाण किंवा पैसे काढले इतकं दिसतंय, पण याच्या पलीकडेही फार मोठं जग आहे.
हो, हे म्हणजे फारच मोठं कॉम्प्लिकेटेड सिंडिकेट आहे जे सिंक्रोनसली काम करतं.
बर बर
जसं आपण समुद्राचं उदाहरण घेतलं तर वर जसं आपल्याला पाणी उथळ दिसतं आणि खाली ते खूप डीप असतं, आणि ते असाच प्रकार आहे.
हा.
म्हणजे वरवरनं दिसणारे छोटे फायनान्शियल गुन्हे हे ऑर्गनाइज क्राईमशी कनेक्टेड असतात, ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेटशी कनेक्टेड असतात.
हम्म. हम्म.
आणि ह्यामधनं जो मॉनिटरी ट्रान्झॅक्शनचा फ्लो असतो तो निरनिराळ्या कामांसाठी वापरला जातो. May it be organise crime, may it be terrorism, या सगळ्या गोष्टी इंटरलिंक्ड असतात आणि हे खूप कॉम्प्लेक्स नेक्सस आहे जे इन सिंक काम करतं.
बरोबर. बरं. आणि अगदी छोट्या फ्रॉडपासून, छोट्या गावातल्या एखादी घडलेल्या घटनेपासून मोठमोठी राजकारणी, नेते, पोलीस ऑफिसर्स अशांनाही फसवलं जातं.
बरोबर,
काय उदाहरण आहे त्याची?
असे बरेच उदाहरणं आहेत. आपण ऑन कॅमेरा तर लोकांची नावं नाही घेऊ शकणार, पण म्हणजे senior I P S officers असतील, रिटायर्ड जजेस असतील, इवन एक्स चीफ जस्टिस असतील, ह्या लोकांना पण फसवल्याची उदाहरणं आहेत.
नक्कीच नक्कीच. बरं.
आणि ते सुद्धा छोट्या छोट्या रकमांनी, लाखांमध्ये, करोडोंमध्ये. नेते मंडळी असतील, मोठे बिझनेसमन असतील, तर ह्या सगळ्यांनी फसवलं जातं. तर मी तुम्हाला नाव नाही सांगू शकत, पण आत्ता मागे एक दीड महिन्याआधी, दीड दोन महिन्याआधी जेव्हा लॉरेन्स बिश्नोईच्या नावाने काही थ्रेट्स आले तेव्हा एक अशी छोटी स्प्री आली की त्यामध्ये प्रत्येक मोठ्या बिझनेसमॅनला लॉरेन्स बिश्नोईच्या नावातच मेल यायला लागला आणि त्यांना लाईफ थ्रेट दिले गेले आणि त्यांना पैशाची डिमांड होती.
हम्म.
मग ते सिक्युअर मेल सर्व्हिसेस वापरून हे मेल पाठवत होते. जे जे नाही, पैसे तर नाही देत लोक, कारण आता पब्लिक पण जागरूक आणि अवेअर आहे.
काही काही लोकांनी दिले पण असतील पैसे. हा. बरं
पण सिक्युअर मेल सर्व्हिसेस ट्रॅक करणं हे प्रॅक्टिकली इम्पॉसिबल असतं आणि त्यामुळे हे नेचर हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड होऊन जातं इन्व्हेस्टिगेशनचं.
बरं
इन बिटवीन एअरपोर्ट, आपल्या मुंबई पुणे एअरपोर्टला पण थ्रेटचे मेल आले होते. तर इव्हेंच्युअली हे मग ट्रॅक व्हायला वेळ लागतो, पण ट्रॅक होतात गोष्टी.
बरं, आता तुम्ही तुमच्याकडे लोक हात जोडून येतात की आम्ही फसलोय, आम्हाला वाचवा, तुमच्याकडे येतात, पण तुम्हीही बऱ्याचदा म्हणजे त्या जाळ्यात अडकण्याचा काय गोष्ट होती?
हो, भरपूर वेळा असं झालंय. म्हणजे आता मी बॅचलर आहे, मला लग्नासाठी भरपूर फोन येतात. तर आता खूप साऱ्या लिडिंग मॅट्रोमोनीच्या साईट्स आहेत, त्यामध्ये मेजॉरिटी ऑफ पब्लिक जे मेड बी ग्रूम असतील किंवा मेड बी ब्राईड असतील, मुलगा किंवा मुलगी, हे मेजॉरिटी पब्लिक समजा फिफ्टी पर्सेंट चांगले तर फिफ्टी पर्सेंट फ्रॉडस्टर या साईट्सवर आहेत. छोटीशी इंटरेस्टिंग केस आपण डिस्कस करू शकतो. खरं तर कुठल्या पण केसमध्ये विक्टीमचं नाव सांगितलं जात नाही आणि या केसमध्ये सो कॉल्ड विक्टीमचं नाव केतन अत्रेच असल्यामुळे आपण ओपनली डिस्कस करू शकतो. मोडस ऑपरेंडी आणि ऍक्च्युअल घटना असं दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला सांगतो. म्हणजे एक खूप चांगली छान सुंदर मुलगी असती, तिचं तुम्हाला रिक्वेस्ट येतं किंवा ती तुम्हाला मॅट्रोमनीवर इंटरेस्ट पाठवते. मुलगा असेल किंवा मुलगी असेल, नॅचरली ते ऍक्सेप्ट करतात. ती मुलगी खूप बियॉन्ड इमॅजिनेशन अर्निंग करत असते. माझ्या केसमधलं सांगायचं तर ते मुलीचा फोटोही मी तुम्हाला दाखवू शकतो. म्हणजे ती जी मुलगी असते ती खरी असते, पण जे तिचं नाव सांगितलेलं असतं ते खरं नसतं. माझ्या केसमध्ये त्या मुलीचं नाव होतं अंशिका दागर असं. पण ती जी मुलगी जिचे फोटो वापरले गेले ती I think middle eastern होती, कारण मी लंडनमध्ये दहा वर्ष राहिलो, माझ्या सगळीकडे फ्रेंड सर्कल असल्यामुळे एक साधारणतः आपल्याला माणूस बघून आयडिया येते, आमचं काम इंटेलिजन्समध्ये असल्यामुळे we are trained to do that. आणि मग ती मुलगीचं इनिशियल कम्युनिकेशन हे मार्च एप्रिल महिन्यात झालेलं होतं. मग over a period of time ते ती बोलत होती, ते चॅट करत होते, फोटो पाठवत होते, असं काय. मग ते काय करतात की तुमच्या माइंडमध्ये एक पिक्चर क्रिएट करतात.
बरं.
आपण पण त्या इमॅजिनरी वर्ल्डमध्ये we get involved. Being a bachelor who are seeking for a marriage, त्यांचं त्यांचं रॅशनल थिंकिंग हे बंद होऊन जातं.
अडकत राहतो.
मग साधारणतः जुलै महिन्यात सतरा तारखेला वगैरे त्या मुलीचा डायरेक्ट मला फोनच आला
बरं.
आणि ती इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टवर दिल्लीला आली होती.
हम्म.
तिने एक दिवस आधी सांगितलं होतं, तिकीट पाठवलं वगैरे वगैरे असं काय काय होतं. तिचं तिकीटही मी तुम्हाला. आणि मग तिथनं त्या मुलीचा असा प्रॉब्लेम झाला होता की तिला तिथे डिटेन केलं होतं. तिच्याकडे पाच लाख पाऊंडचे बँकर्स ड्राफ्ट होते.
बरं.
पाच लाख पाऊंड म्हणजे ऑलमोस्ट सहा साडेसहा करोड रुपये
बरं. भारतीय चलन.
भारतीय त्याचे बँकर्स ड्राफ्ट होते, म्हणजे आपले डिमांड ड्राफ्ट सारखे असतात. आणि मग ती मुलगी थोडंसं बोलली, मरडली वगैरे आणि आणि मग एका दुसऱ्या इंडियातली बाई आली, ती स्वतःला म्हणत होती की मी मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सची सिनियर ऑफिशियल आहे. आता नॉर्मल कंडिशनमध्ये जर म्हणजे तुम्हालाच हा माझा प्रश्न आहे की मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सचा एव्हिएशनशी काही संबंध असतो का? तुमचं काय नॉलेज आहे त्याबद्दल?
नाही, नाही, तसं असायलाच नाही पाहिजे.
नसतो. एवढं एवढं असायला नाही पाहिजे, जनरली नसतो. पण एखाद्या मुलाला फोन आला की तो घाबरून जातो. मग ती बाई मला सांगत होती की आता या मुलीला आम्ही डिटेन केलंय आणि तिला सोडायचं असलं तर ती मला एक सहा सात लाख रुपये डिमांड करत होती. मी थोडंसं तिला म्हणलं की ते बँकर्सचे ड्राफ्ट आहेत, ते कोणत्या बँकेचे आहेत, काय आहे? तर ती इंडियातली जी बाई ऑफिसर म्हणून बोलत होती तिला युकेतलं काहीच माहित नव्हतं. मग तिने त्या मुलीलाच फोन दिला. मी तिला विचारलं की तू कुठल्या बँकेतनं ड्राफ्ट काढले, तर तिने नॅटवेस्टचं नाव सांगितलं. नॅटवेस्ट युकेतली मोठी बँक. आता फॉर्च्युनेटली मी लंडनमध्येच राहून इंटेलमध्ये काम केल्यामुळे मला सगळंच माहिती. मग मी तिला एक छोटीशी गोष्ट विचारली की तुझ्या बँकेचा सॉर्ट कोड काय आहे? तर ती म्हणली माझ्या बँकेला सॉर्ट कोड नाही आहे. तर युकेमध्ये काय आहे ना की बँकचा जो ब्रांच ॲड्रेस असतो तो सॉर्ट कोड नंबर असतो. म्हणजे माझं लॉइड्समध्ये अकाउंट आहे, सॉर्ट कोड आहे three zero nine nine three two.
भारतातला जसा I F C.
जसं भारतातला I F S C code तसं युकेमध्ये सॉर्ट कोड असतो. आता ही मुलगी आणि हे सगळं गँग हे इंडियातलेच असल्यामुळे ह्यांना हे माहित नव्हतं की बँकेला सॉर्ट कोड असतो युके. मग ते ते सांगू नाही शकले. ते कसं मला माहिती होतं की मुलगी फ्रॉड आहे. पहिल्यांदा रिक्वेस्ट टोन मध्ये पैसे मागत होते, मग थोडंसं इमर्जन्सी दाखवतात जेणेकरून तुमच्याकडनं पटकन पैसे काढा. मी त्या मुलीला म्हटलं की मी दिल्लीलाच एका पोलीसवाल्याला पाठवतो आणि तो एमओईच्या माणसाशी बोलेल आणि तुला रिलीज करेल. कारण म्हणलं की मी इमिग्रेशन मध्येच कोणाला तरी फोन करेल इंटेलिजन्स मध्ये असल्यामुळे, आणि तुला तिथल्या तिथे हँड टू हँडच तो रिलीज करेल. मग त्यांनी ॲपरेंड होऊन तो कॉल ड्रॉप केला. मग एवढे दिवस जी ती मुलगी, ती अंशिका दागर एवढे दिवस जो बोलत होती, हा इंटरनेटवरचा नंबर असतो, त्यामुळे तो तर प्रॅक्टिकली ट्रॅक करणं पॉसिबल नाही. तर थ्रीचा एक इंटरनेटवरचा युकेतला प्रीपेड नंबर असतो, ते नंबर तुम्ही इथनंही तुम्ही घेऊन ऍक्टिव्हेट करून कॉल करून बोलू शकता. म्हणजे जर तुम्ही तुमच्या कलिगला, आपल्या कॅमेरामॅन्सला फोन केला तर वाटेल तुम्ही युकेवरून बोलता, आणि ते असं असतं, ते प्रॅक्टिकली ट्रॅकेबल नसतं. पण जेव्हा माझ्याकडे इंडियातला नंबर आला तेव्हा मी त्या नंबरवर रिअल टाइमच इन्व्हेस्टिगेशन केलं. मागच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जवळजवळ तिने दोनशे ते अडीचशे कॉल केले होते. म्हणजे जर हा पर्टिक्युलर इन्सिडेंट आपण कन्सिडर केला, वेगवेगळ्या वेग त्यांनी दोन अडीचशे वेगळ्या वेगळ्या कॉल्स केले होते इंडियामध्ये.
वेगवेगळ्या हम्म.
म्हणजे अशा दोन अडीचशे मुलांसाठी ती वेगवेगळ्या वेळेसाठी इंडियामध्ये आली होती आणि वेगवेगळ्या वेळेला अडकली होती एअरपोर्टवर आणि वेगवेगळ्या वेळेला पैसे डिमांड करत होती. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्यांच्याकडनं रिक्वेस्ट टोनमध्ये भरपूर काय काय चाललं होतं. तर ह्या दोनशे नंबरपैकी चार पाच मुलांना मी फोन केला पहिल्या इनिशियल.
हम्म.
त्यातली चार पाच मुलांनी तिला एकाने दीड लाख, एकाने दोन लाख, एकाने अडीच लाख रुपये दिले होते. त्या मुलांकडनं ज्या अकाउंटमध्ये त्यांनी पैसे ट्रान्सफर केले होते ते अकाउंट डिटेल्स मी घेतले होते. आमच्याकडे एक नेटवर्क असतं इन्व्हेस्टिगेशनसाठी, त्यातनं मी आता बँकेचं नाव नाही सांगत, पण आपली इंडियातली मेन स्ट्रीमची बँक,
बर, नावाजलेली मोठी बँक.
आपल्या नॅशनलाइज बँक, नावच लिहिले nationalise bank, not private, nationalise bank.
बर.
Nationalise बँकेमधला जो अकाउंट नंबर कॉमन होता सगळ्या मुलांना दिला गेला आणि त्यामध्ये जवळजवळ दोन दिवसात पंधरा लाखाचं ट्रान्झॅक्शन झालेलं होतं. बाय the time me account block करण्यासाठी ब्रांचमध्ये फोन केला तर ते अकाउंट केवायसी अपडेट न केल्यामुळे सस्पेंड झालं होतं आणि त्यातनं पंधरा लाख रुपये विड्रॉ केले होते.
हो. हम्म.
म्हणजे हे डिटेल्स मी इथंच बघितले, कारण आपल्याकडे इथे सगळ्याच नेटवर्क्सला ऍक्सेस आहे.
हम्म. म्हणजे दोन दिवसात किती लोकांना फसवलं होतं?
हा स्केल एवढा छोटा नव्हता. दोन दिवसात किती लोकांना फसवलं होतं नाही, दोन दिवसात एका सिम कार्डवरनं पंधरा लाख रुपयाचा फ्रॉड केला होता. आणि नंतर तो थोडा फ्रॉड मी बघत होतो थोडे दिवस, त्या I M E I नंबरवर पाच सहा सिम कार्ड वापरले गेले.
हम्म.
म्हणजे ऑन अन ॲव्हरेज एका सिम कार्डवरनं जर पंधरा एक लाखाचा फ्रॉड केला तर जवळजवळ त्यांनी एक करोडच्या आसपास पैसे फ्रॉड करून त्या मुलींनी काढले. पहिल्या फ्रॉड मधला आणखीन डिटेलिंग सांगायचं झालं तर तो नंबर जिथनं परचेस केला होता त्यासाठी जे आधार कार्ड वापरलं होतं ते हैदराबादमधल्या एका रिमोट विलेजमधल्या बाईचं वापरलं होतं.
हम्म.
तिला या सगळ्याचं काही माहितीच नव्हतं आणि तिचं कुठंतरी झेरॉक्स करताना आधार कार्ड कुठंतरी गेलं असेल. ते सिम कार्ड जे परचेस झालेलं होतं ते दिल्ली एनसीआर मध्ये झालेलं होतं आणि ते जे कॉलिंग करत होते ते युपी मधनं करत होते. मग इथे हा क्राईम कॉम्प्लेक्स होऊन जातो इन्व्हेस्टिगेट करण्यासाठी, सस्पेक्टला ॲपरहेंड करण्यासाठी, कारण लीगल कॉम्प्लिकेशन यामध्ये. जी व्यक्ती तुम्हाला दाखवली जाते ती व्यक्ती खरी असते, पण तिचं नाव खरं नाव वेगळंच असतं. साधारणतः माझ्या केसमध्ये जी मुलगी मला भेटायला येणार होती ती ही होती.
बर.
आता हिचं नाव नक्कीच अंशिका हे नसेल. आणि ज्या तारखेला ती येणार होती त्या तारखेला जे तिकीट पाठवलं गेलं ते हे तिकीट होतं ब्रिटिश एअरवेज.
बर.
आता हे तिकिटामध्ये जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ आठ हजार आठशे पाऊंडचं हे तिकीट दाखवलंय, जे की एवढं महाग तिकीटच नसतं.
हम्म. हम्म.
म्हणजे बिझनेस क्लासचं पण तिकीट बाराशे पंधराशे पाऊंडच्या वर नसतं. पण जो एखादा मुलगा एखाद्या इन्फॅक्च्युएशनच्या बलूनमध्ये तो हा विचार शक्यतो लेस लाईकली करेल. तो म्हणेल एवढी छान मुलगी माझ्यासाठी येते फक्त सगळं सोडून, एवढे पैसे खर्च करून, आणि ती बिचारी एअरपोर्टवर डिटेन झाली आहे, तर माझं परम कर्तव्य आहे की मी तिला लगेच पैसे देऊन सोडवली पाहिजे.
हम्म. इतके पैसे खर्च.
आणि याच्यामध्ये मग लोकांनी लोकांनी पैसेही दिले आणि त्यात पंधरा लाख रुपये तर त्या पहिल्या अकाउंटमध्येच त्यांनी डूब केले होते. मग ते जे नेटवर्क होतं ते तो माझा मित्रच होता, म्हणून आम्ही रिअल टाइम इन्व्हेस्टिगेशन करत होतो. त्यांनी तो नंबर तर ब्लॉक करवला. मग त्यांनी I M E I मध्ये दुसरा सिम कार्ड टाकला वेगळ्या नेटवर्क.
बरं.
म्हणजे ही जी कोण सो कॉल्ड खोटी अंशिका होती, मी चाळीस पन्नास लाख रुपये तर दोन दिवसातच कमवले.
हम्म.
त्यानंतर पुढे काहीच होऊ शकत नाही.
हम्म. हे वैयक्तिक स्तरावर झालं. नॅशनल लेवलला विचार केला तर हाच फंड फ्रॉड करून वेगळ्या कारणांसाठी देखील वापरला जातो, खरं आहे?
हो, एकदम खरं आहे. म्हणजे आता दुसरीच केस तुम्हाला सांगायची झाली तर पुन्हा विक्टीमचं नाव केतन अत्रेच घ्या.
हम्म.
जर तुम्ही ऐकलं असेल की drug fraud, drug parcel fraud, असा मला एक कॉल आला होता.
हम्म.
त्या माणसाला माझं नाव पण माहित नव्हतं. त्या रँडमली सगळ्यांना कॉल करतो. त्या माणसाचं असं म्हणणं होतं की माझा फक्त नंबर आहे आणि पार्सल कुठे डिलिव्हर करायचा हा ऍड्रेस पण नाही. तर तो मला नावही विचारत होता, ऍड्रेसही विचारत होता आणि तो दिल्ली क्राईम ब्रांचवरनं बोलत होता. वा, तर त्यांनी मला सांगितलं, मी त्याला नावही सांगितलं, ऍड्रेसही सांगितलं. आणि मग तो मला म्हणला की ह्या पार्सलमध्ये कोकेन आहे, असं तसं हे ते. म्हणलं की आता काय करायचं काय नाही करायचं, आता हे सगळे केस रजिस्टर होईल, N D P S act आहे, होईल ते होईल असं. तो बोलत होता हिंदीत, मी त्याशी उर्दूत बोलायला लागलो.
हम्म. कारण
आता काय आहे की मी लंडनला राहिल्यामुळे माझे इंटरनॅशनल बरेच मित्र आहेत, पाकिस्तानी पण भरपूर मित्र. तो ज्या प्रकारे हिंदी बोलत होता ना, ते इंडियन हिंदी नव्हती.
बरं.
मी त्याशी पाकिस्तानचा मी त्याच्याशी उर्दू बोलायला लागल्यावर एक दोन मिनिटानंतर तो उर्दू बोलायला लागला.
पाकिस्तान. बरं.
मग मी त्याला काय म्हणलं की जो ऍड्रेस तुम्हाला क्राईम ब्रांचचा सांगितलं तिथे क्राईम ब्रांचचं ऑफिसच नाही, पहिली गोष्ट दिली. कारण नंतर आपण आपल्या इनिशिएटिव्ह बद्दल बोलूच, पण आपल्याकडे दिल्ली क्राईम ब्रांचचे जे हेड ऑफ the department आहेत ते आपले मेंटर आहेत आणि आम्ही एक्सटेन्सिव्हली सगळ्यांबरोबरच काम करतो. मग त्यानंतर तो थोडा कम्फर्टेबल झाला. मग तो एकदमच ओपनली बोलायला लागला. तीन मिनिटं झाल्यावर त्यांनी कॉल कट केला. मग परत त्यांनी लगेच दुसऱ्या नंबरवरनं कॉल केला आणि त्याला माझ्याशी बोलून मजा येत होती.
मी त्याला तीन लोकेशन दिले पीओके मधले. म्हणलं यातल्यापैकी कुठनं बोलतोयस तू, का आणखीन कुठलं वेगळं लोकेशन? तर त्यातल्या एका लोकेशनवर तो म्हणला नाही, मी इथनंच बोलतोय. म्हणलं किती मोठं कॉल सेंटर आहे तुमचं? तर म्हणलं आम्ही अडीचशे ते तीनशे लोक एका शिफ्टमध्ये काम करतो आणि प्रत्येक कॉलरला दिवसभरात तीस ते चाळीस कॉल करायला लागतात आणि त्यातले त्यांना पैशाचं टार्गेट दिलेलं असतं. तर त्याला बारा ते पंधरा लाख रुपये हे फ्रॉड करून कमवायला लागतात दिवसभरात.
दिवसभर?
आणि हा जो मुलगा ज्याशी मी बोलत होतो त्याचं दिवसाचं टार्गेट मीट झालेलं होतं,
म्हणजे त्यांना कमवून झाले होते.
त्याचे कमवून झालेले होते, म्हणून तो कॅज्युअली माझ्याशी बोलत होता. आणि I was able to convince him की मी पण I also belong to his brotherhood आणि मी युकेत राहिल्यामुळे मला चांगलं उर्दू बोलता येतं, पाकिस्तानी जसे बोलतात तसं बोलत.
हम्म.
तो सांगत होता की मी कोणकोणत्या सिटीमध्ये फोन करून किती किती पैसे कमवले.
बरं.
मी त्याला विचारलं की ऑपरेशन थोडंसं सांग डिटेलमध्ये. तर म्हणलं कॉल सेंटरमध्ये बसल्यासारखे आम्ही सगळे बसलोय, आम्ही रॅन्डम कुठल्याही नंबरवर कॉल करतोय, स्पेसिफिकली इंडियामध्ये.
बरं.
त्यानंतर तो म्हणत होता मोदीजींना सांगा ना म्हणे सगळं साफ करायला.
कसं?
होऊ शकत नाही.
हम्म.
म्हणजे he was making fun of it, पण तो म्हणला की सांगा त्यांना हे सगळं स्टॉप करा.
अच्छा.
स्टॉप तर नाही करू शकत, तुम्हीच बंद करा ना हे सगळं. That was a humour part of it, but he knew की प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स काय.
हम्म.
आणि मग या पंधरा लाखामध्ये तो सांगत होता की त्यांचा शेअर जो असतो, जो कॉल करत होता, त्यांना वीस टक्के पैसे मिळणार होते आणि जे हँडलर्स होते त्यांचे ऐंशी टक्के फंड्स होते. प्रत्येकाच्या मागे एक टीम लीड होता, त्याच्या मागे एक मॅनेजर होता, त्याच्या मागे एक सेंट्रल मॅनेजर होता, जो हे सगळं गव्हर्न करत होता. आणि हे लोक राऊंड the clock काम करतात, म्हणजे चोवीस तास त्यांचा एक चालू असतो. हा सगळा फंड जो गोळा होतो हा फंड सगळा टेररिझम फंडिंगसाठी यूज होतो, ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेट यूज करतो.
हम्म.
असा हा सगळा पैसा फ्लो होत असतो.
ते फक्त भारतालाच टार्गेट केलं?
Not necessarily, म्हणजे they will target any country जिथनं त्यांना पैसे येतील. सध्या आपली इकॉनॉमी बुमिंग आहे आणि we are big market for everything, so it is easy.
हम्म. हम्म.
आपल्या इथे सिनियर सिटीजन्सचं पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि लॅक ऑफ अवेअरनेस पण आहे आणि जनरल वर्ल्ड वाईड परसेप्शन असं असतं की पोलिसांना लोक पोलिसांकडे जायलाही घाबरतात, रिपोर्ट करायलाही घाबरतात आणि आपल्याला जे अज्ञान असतं त्याचा लोक फायदा घेत असतात.
बरोबर. मोठमोठ्या बँकांनाही फसवलं जातं.
मग सगळं जातच नाही. कॉस्मॉसची केस तुम्हाला माहितीच आहे, ओपन डोमेनमध्येच आहे.
ते काय असतं, कशी असते प्रोसेस?
ते डिपेंड करतं की कुठल्या टाईपचा फ्रॉड आहे.
आता कॉस्मॉसचा जो फ्रॉड होता तो फारच ह्यूज स्केलवर होता, तर भरपूर रिकव्हरी पण झाली. पण तो ज्या पद्धतीने एक्झिक्यूट केला होता तो एकदम म्हणजे जिनियस प्रकार होता, म्हणजे टेक्निकल.
सांगू शकाल काय होतं, कसं होतं?
हो, सांगू शकतो. म्हणजे त्यांनी काय केलं होतं की त्यांनी नेटवर्क पेनिट्रेट केलं होतं, जे एवढं सोपं नसतं. म्हणजे कोणत्या पण अटॅकच्या मल्टिपल फेजेस असतात. पहिले टू फाइंड आउट की इंट्रुजन कुठनं होऊ शकतं, मग त्यानंतर ॲक्सेस घेणं, गेनिंग ॲक्सेस हे असतं, मग त्यानंतर मॉनिटरिंग असतं. म्हणजे कुठल्या पण अटॅकरने एकदा ॲक्सेस घेतला की तो लगेच अटॅक नाही करत, तो मॉनिटर करतो सगळ्या गोष्टी, ट्रॅफिक नेटवर्कचा टेक्निकली आणि सगळं मॉनिटर करतो.
बरं,
आणि मग एक दिवस त्यांनी ठरवलेला असतो, ज्याला आपण झिरो डे एक्सप्लॉइट म्हणतो, त्या दिवशी तो ॲक्च्युअल अटॅक करतो. पण जेव्हा इन्व्हेस्टिगेशन झालं, इन्व्हेस्टिगेशन हे रिव्हर्स प्रोसेस असते, रिअल टाइम नसतं. आणि एखादा इन्सिडंट झालेला असतो आणि मग आपण त्याच्या ट्रेलला रिव्हर्सली ट्रॅक करत रूट कॉजकडे जातो. इन्व्हेस्टिगेशनमध्ये नंतर असं कळलं, टेक्निकल टीम, पोलीस, बरेच एक्सपर्ट्सनी एकत्र काम केल्यावर की त्यांनी ॲक्सेस जो घेतला होता तो जवळजवळ I think तीन चार महिने फक्त नेटवर्क स्टडी करत होता ॲक्सेस घेतल्यावर.
एवढं का थांबला होता म्हणजे?
तर फ्रॉडचा जो स्केल होता तो खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी केला एक. आणि दुसरं म्हणजे की तो हे पण बघत असतो की नुसतं मी ॲक्सेस घेतला पण आता मला फ्रॉड एक्झिक्यूट करायचा आहे, तर त्यामध्ये मला काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात, ह्यांचे सिक्युरिटी सिस्टीम्स कशा आहेत, ह्यांचे पॅचेस कसे कसे हे डिप्लॉय करतात. तो फंड त्याला तिथनं काढायचा असतो, ट्रान्झॅक्ट करायचा असतो, त्यासाठी त्यांची यंत्रणा समजणं हे तेवढंच महत्वाचं असतं. म्हणजे एकदा ॲक्सेस घेतल्यानंतर तो तिथे एवढा वेळ होता आणि तेच टीमला कळलं नाही, म्हणजे हा एक मोठा कन्सर्नचा इश्यू होता.
खरं.
आणि मग त्यानंतर ज्या दिवशी तो फ्रॉड एक्झिक्यूट झाला त्या त्या दिवशी त्यांनी मल्टिपल कंट्रीजमधनं करोडो रुपये विड्रॉ केले. आणि मग तेव्हा बँकेला अचानक कळलं की we are under cyber attack आणि real money was gone. Majority of पैसे जे आहेत ते एटीएम थ्रू पण विड्रॉल केले होते वर्ल्ड वाईड. आणि मग नंतर तो फ्रॉड इन्व्हेस्टिगेट करून रिकव्हरीज बऱ्याच करण्यात आल्या.
कुठून झालं?
रिअल लोकेशन मला आत्ता नाही सांगता येणार, पण ज्यांनी केला होता वॉज नेटिव्ह ओनली.
हे का करतात असं म्हणजे?
आता यामध्ये पण हा छान प्रश्न आहे खरं. म्हणजे प्रत्येक माणूस हा पैशासाठीच सायबर फ्रॉड नाही करत. काही लोक असंच करायचं म्हणून करतात, काही लोक ऑर्गनाइज क्राईमशी कनेक्टेड असतात म्हणून करतात, काही लोक त्यातनं पैसे कमवण्यासाठी करतात. पण क्राईम सिंडिकेट्स आणि ऑर्गनाइज क्राईम यांचं जे इंटरकनेक्टिव्हिटी असते याला सायबर फ्रॉड्समुळे खूप जास्ती फायनान्शियल फ्लो वाढलाय त्याच्याकडचा. आणि मग हे दोन्ही लोक एक्सप्लॉइट करत असतात, गुड आणि बॅड.
म्हणजे सायबर फ्रॉड हा वाईट माणूस करतो, पण या सगळ्या गोष्टी लॉ एन्फोर्समेंट पण यूज करत असते या लोकांना ट्रॅक करण्यासाठी, ॲपरहेंड करण्यासाठी. एक लेटेस्ट जसं आपण टेररिझम बद्दल बोलतो, तर मगाशी जो मी तुम्हाला सांगितलं, जो माणूस तिथनं बोलत होता, पाकिस्तान पीओके मधनं बोलत होता, आणि जर एका माणसाने एका शिफ्टमध्ये पंधरा लाख रुपये इंडियन करन्सीतले कमवले, म्हणजे दोनशे लोकांनी किती पैसे कमवले आणि महिन्याभरात ते लोक किती पैसे कमवत असतील, आयडिया तुम्ही लावून शकता. त्यातले eighty percent seventy eighty percent fund हे सगळे इलिगल ऍक्टिव्हिटीजसाठी जातात. May it be organise crime त्या कंट्रीतला असेल, मे it be terrorism असेल. आणि आपण ऑप सिंदूरमध्ये पण बघितलं की ही गोष्ट ओपन डोमेनमध्ये सगळ्यांना माहिती आहे की पाकिस्तान आत्ताच एफएटीएफच्या ग्रे लिस्टमधनं बाहेर आले.
हम्म.
They are financially in a very bad shape.
हम्म.
पण तरी एवढा मोठा कॉन्फ्लिक्ट जेव्हा झाला, आपण याला वॉर नाही म्हणू, कॉन्फ्लिक्ट म्हणून, तर Pakistan was able to sustain. मग एकीकडे जर तुम्ही थोडं अजून मागं जाऊन सोशल मीडियाज वगैरे बघितले, मीम्स म्हणा किंवा कंटेंट क्रिएटर म्हणा, तर पाकिस्तानच्या आर्मीबद्दलचे जे जोक्स यायचे की यांच्याकडे नॉर्मल एक्सरसाइज करण्यासाठी गाडीत भरायला पेट्रोल नाही, हे तुम्ही बघितलं असेल.
होय. होय.
पण ही जी काही कॉन्फ्लिक्ट झाली पाच सहा दिवस, ती पाकिस्ताननी सस्टेन पण केली आणि त्यांनी रिटॅलिएट पण केलं इंडियाला. त्यांनी जो प्रपोगंडा केला तो सगळा फेक होता, नॅरेटिव्ह सगळा फेक सेट केला, but they were able to retaliate and sustain.
हम्म.
मग त्यांच्याकडे फंड कुठून आले? मग हे सगळे फंडिंग जे असतं, ह्याला क्राऊड फंडिंग म्हणतात. हा सगळा fund cyber crime, cyber fraud ह्यातनं जो रेज झालेला फंड आहे, हा सगळा फंड डिस्ट्रीब्यूट होऊन सगळेच लोक यूज करत असतात.
हम्म.
म्हणजे आणखीन एक आपण जर क्लासिकल एक्झाम्पल बघितलं तर तुम्ही ऐकलं असेल की I think सतरा अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला जे पेजर अटॅक झाले जे इस्रायलनी केले, आणि एकाच वेळेला साडेतीन हजार लोकांना त्यांनी ब्लो ऑफ करायचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये मोर दॅन चाळीस पेक्षा जास्ती टॉप कमांडर मारले पण गेले.
हम्म.
ह्यात एक छोटी इंटरेस्टिंग स्टोरी आहे, म्हणजे टेररिस्ट कम्युनिकेट कसे करतात हे पण एक इंटरेस्टिंग असतं.
बरं. नक्की.
म्हणजे they use all the technology. पण जर ईमेलच्या कॉन्टेक्स्टमध्ये मी तुम्हाला सांगायचं म्हटलं, म्हणजे सिक्युरिटी इंटेलिजन्स प्रोफेशनलला माहिती आहे या सगळ्या गोष्टी. म्हणजे हे लोक काय करतात की एखादा मेल I D असेल तर त्याचा युजर नेम पासवर्ड जो असतो तो समजा सगळ्याच ग्रुपकडे असतो, आणि मग ह्यांना माहिती असतं की agencies are watching all the transactions. Transactions म्हणजे कम्युनिकेशन टू फ्रो दोन्ही.
हम्म. हम्म.
मग हे लोक काय करतात की जे काही यांना मेसेजेस सेंड आणि रिसीव्ह करायचे हे ड्राफ्टमध्ये लिहितात आणि ड्राफ्ट करतात,
सेंड करत असते.
सेंड करतच नाही आणि रिसीव्हही होत नाही कुठल्या मेल. हे ड्राफ्ट करतात, प्रत्येक जण वाचून तिथनंच ते ड्राफ्ट एडिट करत असतो आणि त्याचा मेसेज लिहित असतो.
त्यामुळे प्रॅक्टिकली पॉसिबल नसतं ट्रॅकिंग, अनलेस की आपल्याला माहिती आहे की मेल I डीच कुठला वापरला गेला.
हम्म.
आता या कंडिशनमध्ये जर तुम्हाला मेल I डीच कुठला वापरतोय हेच माहिती नसेल तर तुम्ही ड्राफ्ट तरी कसा चेक करणार?
हो हो. काय काय करणार?
समजा आपल्याला माहिती आहे की A B C at Google dot com वापरलाय, तर एखादी लॉ एन्फोर्समेंट एजन्सी गुगलला सांगू शकेल की मला याचा ड्राफ्टमधले मेल वाचायचे, पण जर मेलच होत नाहीये तर तुम्हाला कसं कळेल की कशात काय ड्राफ्ट होते?
हम्म. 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 बरोबर.
असे हे लोक वापरतात. हिजबुल्ला पण असंच करत होतं, म्हणजे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस हे लोक नाही वापरत कम्युनिकेशनला, आणि खूप सारे एक्झिक्युशन इस्रायलनी पण केले.
हम्म. हम्म.
हा जो काही हिजबुल्लावर सगळ्यात मेजर अटॅक झाला, ह्याची तयारी इस्रायलनी अडीच तीन वर्ष आधीपासून केली होती.
बरं.
म्हणजे हिजबुल्लानी काय केलं की इस्रायल टेक्नॉलॉजी खूप ऍडव्हान्स आहे, त्यामुळे इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन ते लोक करतच नाही.
बरं.
ते लोक ऍक्च्युअल कम्युनिकेशन करतात किंवा पेजर वापरतात. आपल्याकडे आधीच्या काळात असायचे बघा pager.
हो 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 हो.
Pager is you can't track anyone's pager, नाही करतात, कारण त्यांची जी जी मेकॅनिझम आहे ती वेगळी वर्क होते.
नाही ट्रॅक करता येत. बरं.
टेक्निकल डिटेलिंगमध्ये आपण नको जाऊया, कारण तो actual physical device to device messages जातात, त्यात पण मेसेजेस एन्कोडेड असतात.
हां हां. हम्म. ओके.
ते इस्रायलनी खूप बारीक लक्ष ठेवून ज्या कंपनीकडनं हे पेजर्स विकत घेत होते पहिले त्यांच्यामध्ये पेनिट्रेट केलं.
हम्म. बरं.
एका पर्टिक्युलर डेला, जसे इंटेलिजन्सचे ऑपरेशन्स हे फारच टाइम कन्झ्युमिंग असतात आणि प्रिसाइजली प्लॅन असतात, आता एका पर्टिक्युलर डेला त्यांनी साडेचार हजार लोकांवर अटॅक केला.
हो.
त्यामध्ये सिव्हिलियन कॅज्युअलिटीज पण झाल्या, पण हिजबुल्लाचे टॉप फोर्टी फाय कमांडर्स त्यांनी they evacuated in a matter of minutes.
हम्म.
म्हणजे त्यांना कळलं की अरे आपण पेजर वापरतोय तरी पण आपल्यावर अटॅक झाला, म्हणजे यांनी केलं कसं हे कळायलाही त्यांना थोडा वेळच लागला.
हम्म. होय. हम्म.
आणि ओपन डोमेन मध्ये नाही आहेत या गोष्टी.
हम्म.
आता आपण <laughs>
नको डिस्कस करायला. <laughs>